देशातील सर्वात प्रगत आणि प्रयोगशील कृषी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये शेतकऱ्यांसाठी ज्ञान, नवकल्पना आणि प्रत्यक्ष अनुभवाचं व्यासपीठ ठरणारे भारतातील अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025चं भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान ठक्कर डोम, ABB सर्कलजवळ, नाशिक या ठिकाणी पार पडणार असून यंदा प्रथमच लाईव्ह डेमो या अनोख्या उपक्रमामुळे कृषीथॉनला नवं रूप लाभणार आहे. या संदर्भामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आयोजक संजय नेहारकर यांनी माहिती दिली. यावेळी सह आयोजक साहिल नेहारकर, नितीन मराठे, युवराज पाटील, अरुण मुळाणे आणि चंद्रकांत ठक्कर उपस्थित होते. यावर्षी कृषीथॉनमध्ये प्रथमच लाईव्ह डेमोचं प्रमुख आकर्षण असेल. त्यामध्ये शेतकऱ्यांना 40हून अधिक भाजीपाल्यांच्या वाणांचं प्रत्यक्ष रोपण, कीड आणि रोग व्यवस्थापन, मशागत तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिकं पाहायला मिळतील. यामुळे शेतकऱ्यांना थेट प्रत्यक्ष अनुभवावर आधारित मार्गदर्शन मिळणार असून कृषीथॉन 2025मध्ये देश विदेशातील 300पेक्षा अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी होणार आहेत. यामध्ये बियाणे उत्पादक, कृषी अवजारे, ट्रॅक्टर, सिंचन साधनं, फवारणी यंत्रे, बँका, विमा कंपन्या, कृषी संशोधन केंद्र, अन्न प्रक्रिया उद्योग, त्याचबरोबर शासकीय विभागांचा समावेश असणार आहे. आयोजकांनी सांगितलंय की दरवर्षीप्रमाणे यंदाही 1.5 लाखाहून अधिक शेतकरी, कृषी विद्यार्थी आणि उद्योजक या प्रदर्शनाला भेट देतील. हवामान बदलामुळे शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेल्या आव्हानांवर विज्ञान आधारित आणि तंत्रज्ञानावर आधारित उपाय आवश्यक असून या पार्श्वभूमीवर कृषीथॉन 2025मध्ये हवामान बदलांवरील प्रभाव, उपाय, शाश्वत शेती संदर्भामध्ये सखोल चर्चासत्र आणि कार्यशाळा होणार आहेत. कृषीथॉनच्या माध्यमामधून आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांच्या कृषीथॉन शेतकरी सन्मान देऊन यावेळेस गौरव झाला आहे. यंदा सहकार महर्षी हा विशेष पुरस्कार कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेट्टे यांना प्रदान करण्यात येणार आहे. याबरोबरच युवा शेतकरी, पुरुष आणि महिला कृषी उद्योजक, प्रयोगशील संशोधक, कृषी विस्तार अधिकारी आणि गुणवंत कृषी विद्यार्थी यांचाही सन्मान होणार आहे. याबाबत साहिल नेहरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली.
तर ह्या वर्षी कृषीथॉन 2025 13 ते 17 नोव्हेंबर ठक्कर्स डोम इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. यावर्षी 18वी आवृत्ती आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही प्रदर्शनात काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आधी म्हणजे टेक्नॉलॉजी चांगली कशी वापरायची, त्याला कसं आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतात वापरता येईल. त्याच्यासोबत जे आपल्याला माहिती की ह्यावेळेसचं हवामान आणि बदलतं हवामानामुळे खूप शेतीमध्ये नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागाय असेल किंवा महाराष्ट्रभर आपल्याला हे बघायला परिस्थिती बघायला मिळते. तर ह्या परिस्थितीत कसं आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करता येईल, ह्या परिस्थितीला कशी मात देता येईल, तर ह्या प्रदर्शनात आम्ही पाचही दिवस त्या गोष्टींवर फोकस केलेला आहे. तर पाचही दिवस तुम्हाला वेगळ्या वेगळ्या क्रॉप्सवर सेमिनार्स ठेवलेले आहेत. 300हून अधिक स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर ह्यावेळेसचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे आम्ही 40+ क्रॉप्सचं एक लाईव्ह डेमो फील्ड क्रॉप ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल 2 एकरमध्ये चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, काय करता येईल, हे सगळं तुम्हाला ह्या प्रदर्शनात बघायला मिळणार आहे. तर मी सर्वांना तुमच्या माध्यमातून हेच रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे प्रदर्शन बघायला या 13 ते 17 नोव्हेंबर, नाशिक ठक्कर्स डोम येथे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.